नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील निफाड या तालुक्यामध्ये असलेलं उगाव या ठिकाणी आपण श्री हिंगलाज माता देवी या ठिकाणी आपण हिंगलाज मातेचं आपण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो हो, हे देवीचे जे मुख्य ठिकाण आहे ते आपल्याला बलुचिस्तान या ठिकाणी आपल्याला या देवीचं मुख्य ठिकाण आपल्याला पाहायला मिळतं. तर त्याचं हे एक पवित्र ठिकाण हे जे श्री हिंगलाज माता देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण आलो आहोत. आता आतमध्ये जाऊन आपण माता हिंगलाज देवीचं आपण दर्शन घेणार आहोत. चला तर आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपण या बाजूने आपण इकडनं आलो निफाड उगाव आणि ह्या मंदिराचा समोरचा हा परिसर आहे. तर या ठिकाणी आपल्याला मातेला अर्पण करण्यासाठी चुनेरी, श्रीफळ आणि काही आपल्याला पूजेचे पदार्थ आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. आणि समोरच आपण पाहतोय हे श्री हिंगलाज मातेचे हे मंदिर. तर आपण या ठिकाणी पूजाविधीचं सामान घेऊन आपण समोरच आपल्याला या ठिकाणी आपण आपले पाय वगैरे या ठिकाणी धुण्याची व्यवस्था केलेली आहे आणि तिथूनच आपण मंदिराकडे आपण जाणार आहे. तर आपण आता या ठिकाणी पूजाविधीचं सामान घेऊन आलेलो आहे. तर आता आपण मुख्य मंदिरामध्ये आपण जाऊन श्री हिंगलाज मातेचं आपण दर्शन घेणार आहे.
तर आपण आता मंदिराच्या आत गाभाऱ्यामध्ये गेलो आहे. श्री आदिशक्ती भगवतीचे 52 शक्तिपीठांपैकी असलेलं हे एक आदिपीठ असून मूळ पीठस्थान हे बलुचिस्तान व पाकिस्तानचे सरहद्दीवर असलेलं हिंगल पर्वत व हिंगल नदीचे तीरे असून जागृत शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. परमपूज्य महंत 1001 डोंगरपुरीजी महाराज यांच्या कठीण तपश्चर्या, महान सामर्थ्य, अथिक परिश्रमाने माता भगवतीने भक्तीच्या श्रद्धेपोटी त्यांच्याबरोबर दक्षिण दिशेस मार्गक्रमण करीत असता तू जिथे मागे वळून पाहशील तेथे मी स्थान ग्रहण करेन. त्यानुसार स्त्री आदिशक्ती हिंगलाज मातेनं या स्थळी म्हणजेच उगाव येथे कुमारिका अवस्थेत स्थान ग्रहण केले. हेच ते स्थान. परमपूज्य डोंगरपुरीजी महाराजांनी स्वतःच्या हस्ते येथे देवीची प्राणप्रतिष्ठा करून आपण स्वतः श्री मातेसमोर सुमारे 1000 फूट अंतरावर गरुडाची माता असलेली विनता नदी तीरी संजीवन समाधी इसवी सन 1228 मध्ये घेतली. या स्थानाचा उल्लेख आपल्याला नवनाथ ग्रंथात केलेला दिसून येतो. स्थानिक ग्रामदैवत यांच्या म्हणण्यानुसार श्री आदिशक्ती भगवती हिंगलाज माता ही आपल्याला दशनाम गोसावी, तेली, साळी, फुलमाळी, कुंभार, ब्रह्मक्षत्रिय म्हणजे ठाकूर, कोकणस्थ ब्राह्मण, काही मराठा समाज, बेलदार, भावसार म्हणजे रंगारी, सिंधी, धनगर, रावले, पटेलिया, कुमावत, वंजारी, नाववी, गुजराती, पांडव, कहार या समाजांची कुलस्वामिनी म्हणून ओळखले जाते.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हिंगलाज मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि पुढे या ठिकाणी एक डोंगरपुरी महाराज यांचं सुद्धा एक मठ आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण आता जाणार आहेत, तर जाऊया. तर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकतो राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांची इथं पूर्ण कुठे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आपण या ठिकाणी श्री परमपूज्य श्री डोंगरपुरी महाराज यांची या ठिकाणी आपल्याला समाधी स्थळ आहे, त्या ठिकाणी आपण जातोय आणि या ठिकाणचा आपण पूर्ण इतिहास जाणून घेणार आहे की हिंगलाज मातेचं या ठिकाणी मंदिर कशा प्रकारे या ठिकाणी बांधण्यात आलं, त्याचा पूर्ण आपण इतिहास जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकतो उगाव या ठिकाणी आपण हिंगलाज माताचं आपण दर्शन घेतलं आणि या ठिकाणी एक श्री परमपूज्य डोंगरपुरी महाराज यांची या ठिकाणी एक संजीवनी समाधी आहे, ती समाधीकडे आपण आता जातोय आणि आतमध्ये आपल्याला पूजाविधी चालू आहे. ओम नमः शिवाय. आणि या ठिकाणी मंदिराच्या संजीवन समाधीच्या मागं आपण या ठिकाणी एक मठ आहे, तो मठ सुद्धा आपण पाहणार आहेत पुढे जाऊन. आणि ह्या ठिकाणी असे काही समाधी स्थळ आपल्याला या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी एक गणपतीची एक कोरीव मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
तर मित्रांनो, आपण hinglaj mata mandir उगाव खेड या ठिकाणी आपण आलो आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो हे पूर्ण हा श्री परमपूज्य डोंगरपुरी महाराज यांची ही संजीवनी समाधी या ठिकाणी आपण आलो. परमपूज्य डोंगरजी महाराज हे राजपुरी बाबा लदाना म्हणजे हरियाणा येथील या घराण्याचे चोरणमठ तारातिरी राजस्थान पाक हद्दवर एक गाव आहे, तेथील ते संन्यासी होते.